नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prashant Nikam. आपल्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आत्ता तुम्ही जो व्हिडिओ पाहिला तो आहे आपल्या सुंदरचा 8500, म्हणजे सरांचं पहिलं स्वप्न म्हटलं तरी चालेल, 8500 सुंदर. आणि त्या सुंदरसाठी सरांनी, म्हणजे एक शेतकरी कुटुंबात राहणाऱ्या एका महत्वाकांक्षी दिलदार माणसाने एवढ्या कमी वयामध्ये एक सक्षम गाडा मालक होण्याचं स्वप्न पाहिलं ते आपल्या सर्जाच्या रूपात, आणि त्यांनी म्हणून सुंदरला विकला. आणि आज तो आपला सुंदर आपल्याला दिसतही नाहीये. सुंदरला विकल्यामुळं सरांवरती ही वेळ आली, म्हणजे सुंदरची तर वाट लागलीच, तुम्ही थंबनेल मध्ये पाहिलंच असेल, पूर्ण सुंदर या क्षेत्रातून संपला. कारण तो आता पळूच शकत नाही, त्याच्या डोक्यामध्ये राहिले आता काही राहिलेलं नाही मित्रांनो. किती दिवस झाला तो दावणीलाच आहे, कोर्ट कचेऱ्या या गोष्टीमध्ये एका मुख्य चित्रापाची सुद्धा हाल झाली. आणि योगायोगाने आता कुंभमेळा पण चालू आहे. परमेश्वर आपल्या सुंदरला चांगली बुद्धी देवो, सुंदरचं आयुष्य चांगलं घडो आणि सुंदर निरोगी सुदृढ राहो आणि पुन्हा एकदा त्यांनी सरांच्या ताब्यात येऊन चांगलं पळावं अशी तर मी परमेश्वरचरणी प्रार्थनाच करतो. एका शेतकऱ्याच्या मुलाने जे स्वप्न पाहिलं होतं गाडा मालक होण्याचं, जे सुंदरच्या रूपानं ते सर्जात आणलं, पण त्यासाठी स्वतःच जीवदान गेलं मित्रांनो. आणि ज्या सर्जाच्या जीवावर सरांचं चाललं होतं त्या सर्जाला सुद्धा आता सर्जा मार्केटमध्ये पळताना दिसत नाही मित्रांनो, कुठल्या अड्ड्यात नाही, काय नाही. सर्जाला सुद्धा सगळं सर्जाचं व्यवस्थित चालू आहे आता, तुम्ही समजून घ्या. कारण काय होतं, बऱ्याच वेळा जर आपण काही बोललो, आहेत कुणीतरी बोलतात कमेंटमध्ये, ते आपल्याला काही फरक पडत नाही त्याचा. आणि सर जसं आपण वारीतील लोक असतील किंवा आपले वारकरी असतील म्हणायचे पंढरीच्या विठ्ठला, हे सर म्हणायचे हा माझा विठ्ठल आहे, विठ्ठल नाना ड्रायव्हर बुतकर, त्या नानाची सुद्धा मित्रांनो वाट लावली लोकांनी. म्हणजे सर्वसामान्य माणसाने जर एखादं स्वप्न पाहिलं तर त्याला धुळीस कसं मिळावं किंवा मिळवणारी लोक सुद्धा या समाजात आहेत. या समाजामध्ये सरांनाच नाही, एक महत्वाकांक्षी शेतकऱ्याचा मुलगा, गरीब, जो एक आर्मी अकॅडमी कमी पैशामध्ये की आपला सर्वसामान्यचा शेतकऱ्याचा मुलगा आर्मीमध्ये भरती व्हावा, पोलीस केंद्रामध्ये भरती व्हावा, त्यासाठी फक्त एक 3-4 हजार नॉमिनल फी घेऊन या सगळ्या गोष्टी चालवणारा, प्रशिक्षण देणारा एक चांगला सर, एक शिक्षक आणि bailgada क्षेत्रातील एक गुणवंत, दिलदार आणि नामांकित मालक. पंढरीशेठ आप्पानंतर जर नाव घेतलं जाईल तर 100% कैलासवासी श्री रणजित निंबाळकर यांचंच नाव घेतलं जाईल. मित्रांनो, खूप वाईट वाटतं ह्या गोष्टींचं. म्हणजे सुंदर पासून सुरुवात झाली, ज्या सुंदरमुळे सरांनी स्वप्न पाहिलं ते सुंदरही आपल्यात नाही आता, सरही नाहीत आणि सर्जाचे सुद्धा पूर्ण म्हणजे सर्जाला सुद्धा एक जो तो रेसचा घोडा आहे सर्जा, त्याचं सुद्धा काही खरं नाही चाललेलं. हे लोकांची खेचाखेच या गोष्टी सगळं हे चालूच राहणार. आणि आता पांडुरंगाच्या विठ्ठलाच्या सुद्धा मागे लागले बुतकरांच्या. आपले नाना, नाना सगळ्यांना नाना माहिती आहे, नाना बोलतात, पण नाना एक संयमी जबरदस्त वृत्ती आहे. नाना कधी तोंडाने कुणालाही दुखवत नाहीत, पण नाना दाखवून देतात. त्यामुळे आज सुंदरची आठवण आली म्हणून तो पहिला मी तुम्हाला व्हिडिओ टाकला सुंदरचा. वेळोवेळी मी तुम्हाला मित्रांनो सर्जा फॅन्सला माझी विनंती आहे आणि नाना फॅन्सला सुद्धा पूर्ण महाराष्ट्रामध्ये की आपल्याला नाना आणि सर्जा हे गणित एकत्र आणायचं आहे, आपण आणणार आहोत आणि हे होणार आहे. त्यासाठी काही गोष्टी होतील, वेळ लागेल, आपल्याला संयम ठेवावा लागेल. पण सरांचं स्वप्न, मी जसा युट्यूब चॅनल चालू केलेला आहे तेव्हापासून मी सरांचे व्हिडिओ टाकतो, कारण सर्जाचा मी खूप मोठा फॅन आहे. लोकांनी कोणी काही म्हटलं तरी मला काही फरक पडत नाही, पण आपल्याला हे करायचंय. आता बघा, आपल्या सुंदर नाही, सर नाही, सर्जा पण नाही, आता फक्त राहिलाय तो आपला पंढरीचा पांडुरंग, म्हणजे bailgada क्षेत्रातील विठ्ठल नाना. त्या विठ्ठल नानाला आपल्याला साथ द्यायची. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. जय.